नमस्कार शेतकरी बांधवांनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या द्राक्षाचा हार्वेस्टिंगचा सीझन चालू आहे, परंतु याचबरोबर नवीन आंब्याचा सीझन चालू होतोय. आंब्याला मोठ्या प्रमाणामध्ये मोहर येतोय आणि काही ठिकाणी आंब्याच्या फळांची सेटिंग देखील होते, तर काही आंबे मोठे झाले आहेत आणि काही कोकण किनारपट्टीवरतील हापूस आंबा तर पुढील महिन्यात देखील हार्वेस्टिंगला येऊ शकतो. परंतु नव्वद टक्के आंब्याच्या बागा ह्या मोहर ते फळधारणा अवस्थे यामध्ये आलेल्या आहेत. आणि मित्रांनो, ह्या स्टेजमधील महत्त्वाच्या अडचणी म्हणजे फळांची गळ, कुठे मोहरांची गळ होत असते. आपण काही काही बागा अशा बघतो की तुडुंब असा आंब्याचा मोहर आलेला असतो आणि त्या आंब्याच्या मोहराच्या वजनानेच त्या आंब्याच्या फांद्या खाली झुकलेल्या दिसून येतात. परंतु एवढा सारा जर आंबा सेटिंग झाला तर नक्कीच त्या आंब्याच्या फांद्या देखील मोडू शकतात. इतका प्रचंड प्रमाणामध्ये आंब्याचा मोहर आपल्याला आलेला दिसतोय. परंतु हा शंभर टक्के मोहर हा सेटिंग होत नाहीये. शंभर टक्के एका आंब्याच्या मोहराच्या घोसामध्ये कमीत कमी पाचशे आंबे असू शकतात, परंतु त्या ठिकाणी केवळ चार ते पाचच आंब्यांची सेटिंग होत असते. म्हणजेच किमान एक टक्क्याच्या पेक्षा कमी आंब्याची सेटिंग ही होत असते. कधीकधी आपल्याला नॅचरल गळ ही आंब्याची झाडं करत असतात, परंतु ह्या नॅचरल गळीच्या व्यतिरिक्त देखील आंब्याचा मोहर गळणे किंवा चांगली सेटिंग होऊन फळ गळणे ही फार मोठी समस्या आहे. आणि काय काय कारणं असू शकतात की आंब्याची नॅचरल गळ सोडून देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये जास्त गळ झाल्यामुळे आंबा उत्पादकांना प्रचंड असं उत्पादनामध्ये घट येऊ शकते. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे पहिलं कारण म्हणजे क्लायमेट. क्लायमेटमध्ये ढगाळ हवामान, पाऊस, अतिथंडी, अतितापमान याच्यामुळे देखील बऱ्याच ठिकाणी आंब्याच्या मोहरची गळ होत असते. दुसरं जे कारण आहे ते म्हणजे न्यूट्रिशनल इम्बॅलन्स. याच्यामध्ये आपल्या आंब्याच्या झाडाला जर फॉस्फरस, पोटॅश, बोरान, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हे पाच अन्नद्रव्यांची प्रचंड प्रमाणामध्ये गरज असते आणि याची पूर्तता आपण आंब्याचा मोहर येण्यापूर्वीच करायला हवी. त्याच्यानंतर तिसरं जे महत्त्वाचं कारण आहे मित्रांनो ते म्हणजे इरिगेशन. बऱ्याच वेळेस आपल्याकडे अतिरिक्त इरिगेशन होतं, जास्त प्रमाणात आपण ड्रीप देतो किंवा जास्त प्रमाणात फ्लड पाणी देतो, किंवा काही वेळेस बऱ्याच मोर सेटिंग लाग असताना बऱ्याच ठिकाणी लाईट नसते, डी पी बंद असते, त्यामुळे पंधरा वीस दिवसाचा पावसाचा खंड, इरिगेशनचा खंड पडतो आणि त्यामुळे देखील गळ होऊ शकते. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे म्हणजे किडींचं कारण. किडी आंब्यामध्ये मोठ्या प्रमाणात हॉपर्स किंवा जॅशिड्स किंवा आपण त्याला तुडतुडे म्हणतो मराठीमध्ये, त्याचा प्रचंड प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होत असतो आणि ह्या जास्त प्रमाणात जॅशिड्स आल्यामुळे देखील आंबा मोहराचं फार प्रचंड असं नुकसान होत असतं. पाचवं जे कारण आहे ते म्हणजे रोग. आंब्यामध्ये करपा, डावणी हा कमी प्रमाणात जरी असला परंतु भुरी मात्र अतिशय प्रचंड प्रमाणामध्ये असते आणि भुरीची जर लागण आपल्या आंब्याच्या प्लॉटमध्ये मोहरामध्ये जर झाली तर तिथे फळगळ होऊ शकते. याचबरोबर पॉलिनेशन म्हणजेच परागीभवन. आंब्यामध्ये सेल्फ पॉलिनेशन तसेच परपरागीभवन होत असतं आणि त्यासाठी मग आपल्या आंब्याच्या प्लॉटमध्ये एकाच जातीच्या आंब्याबरोबरच आपल्याला इतर जातीचे दोन तीन प्रकारचे आंब्याच्या लागवड अल्टरनेट ओळीमध्ये आपण करून घेणं अतिशय गरजेचं असतं. तर क्रॉस पॉलिनेशनसाठी आपल्याला वेगवेगळ्या आंब्याच्या जातींची लागवड आपल्या बागेमध्ये करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, ही सारी आंब्याच्या फळगळीचे कारणं. आता आपण एक एक कारणावरती काय काय उपाय करता येईल ते पण आपण बघूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिलं जे कारण आहे क्लायमेटमध्ये आंब्याची गळ होते. यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आंब्याची मोहर आल्यानंतर गळ होऊ नये यासाठी लिहोसिन दोनशे एम एल झिरो वन चौतीस पाचशे ग्रॅम अधिक कॉम्बिअप दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे. याचबरोबर आपण एन ए ए प्लॅनोफिक्स वीस एम एल अधिक सी पी पी यू दीडशे एम एल अधिक स्कोर शंभर एम एल असा एक स्प्रे आपण तुम्ही घेऊ शकता. याचबरोबर न्यूट्रिशनल पुरवठा करण्यासाठी, अन्नद्रव्यांचा पुरवठा करण्यासाठी सुपर फॉस्फेट तीनशे ते चारशे किलो हा आंबा मोर येण्यापूर्वीच द्यायचा आहे. याचबरोबर झिरो पॉईंट चौतीस पाच किलो ड्रीपने दोन ते तीन वेळेस द्यायचं आहे. त्याचबरोबर तेरा झिरो पंचेचाळीस पाच किलो अधिक मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो हे दोन ते तीन वेळेस द्यायचं, म्हणजे मोर येण्याच्या आधी पण एकदा द्यायचं आहे, मोर आल्यानंतर पण द्यायचं आहे. त्याच्यानंतर फर्टिस अधिक मिंगल, फर्टिसमध्ये सल्फर आहे, मिंगलमध्ये ऑल प्रकारचे मायक्रोन्युट्रिएंट आहे, याचाही दोन ते तीन डोस तुम्हाला ड्रीपद्वारे दर दहा ते पंधरा दिवसांनी द्यायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही न्यूट्रिशनल पुरवठा जर मोहर येण्यापूर्वी केला आणि एकदा मोहर आल्यानंतर केला तर तुमच्याकडे अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे फळगळ होणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा तो पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे किडींचा. तर आंब्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये किडीचा म्हणजे जॅसिडचा प्रादुर्भाव होत असतो, तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोगार दीडशे ते दोनशे एम एल अधिक बावीस टीन दोनशे ग्रॅम एकत्र घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. दुसरं जे एक महत्त्वाचं कीटकनाशक तुम्ही याच्यावरती काम करताय ते म्हणजे कराटे अधिक ॲक्ट्रा. कराटे म्हणजे लॅम्ब्डासायलोथ्रिन दोनशे एम एल अधिक ॲक्ट्रा पन्नास ग्रॅम एकत्र घेऊन तुम्ही जर फवारणी केली, ह्या दोन जर फवारण्या केल्या तर नक्कीच तुमच्याकडे जॅसिडचा प्रादुर्भाव ऐंशी टक्के नव्वद टक्के कमी होईल आणि आपली बाग जॅसिडमुक्त राहिल्यामुळे आपल्याकडे फळांची गळ होणार नाही. पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे भुरी रोग. तर भुरी रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी तुम्ही कॉन्टाप दोनशे एम एल दोनशे लिटर पाण्याला घेऊन फवारणी करू शकता. दुसरा स्प्रे तुम्ही सिस्तेन अधिक पोटॅशियम बायकार्बोनेट, सिस्तेन शंभर ग्रॅम अधिक पोटॅशियम बायकार्बोनेट पाचशे ग्रॅम एकत्र फवारणी करू शकता. मित्रांनो, कीटकनाशक आणि बुरशीनाशकांचे स्प्रे घेताना आंब्याच्या वयानुसार, आंब्याच्या विस्तारानुसार तुम्हाला कमीत कमी हजार लिटर ते दोन हजार लिटर पाणी एकरी फवारणी करावा लागणार आहे. रोग आणि किडीचा प्रादुर्भाव तुम्हाला रोखायचा असेल, संरक्षण करायचं असेल तर चांगल्या प्रकारचं कव्हरेज येण्यासाठी तुम्हाला पुरेसं असं पाणी, औषधं घेऊन पाण्याची फवारणी करायची आहे. एक जो पुढचा मुद्दा होता की पॉलिनेशन. आंबा हा क्रॉस पॉलिनेशन, सेल्फ पॉलिनेशन करत असतो. त्यासाठी एकाच बागेमध्ये आपल्याला दोन तीन प्रकारच्या वेगवेगळ्या व्हरायट्या आंब्याच्या लागवड करायच्या आहे. एका प्लॉटमध्ये एकच आंब्याची एकसारखी व्हरायटी आपण शक्यतो टाळायची आहे, त्याला काही दुसऱ्या व्हरायट्या लावायच्या आहे, कारण काही वेळेस आंब्याचा मोहर जातीनुसार मागे पुढे होत असतो आणि त्याच वेळेस क्रॉस पॉलिनेशन होत असतं आणि क्रॉस पॉलिनेशनसाठी घरगुती माशा ह्या अतिशय चांगलं काम करतात. त्यासाठी काही ठिकाणी ताज्या माशांचे तुकडे, फिश पीसेस आपण टाकू शकतो, त्याचाही किंवा एखादं साखरेचं पाणी आपण फवारणी करू शकतो. त्याच्यामुळे देखील आपल्या बागेमध्ये माशांची संख्या वाढण्यासाठी मदत होते आणि त्या ठिकाणी क्रॉस पॉलिनेशन होऊन प्रॉपर असं फळांची सेटिंग मिळायला अडचण येणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या आंब्याच्या बागेमध्ये आपल्या मोहराचं संरक्षण करा, आपल्या फळाचं संरक्षण करा आणि भरपूर असे आंब्याचं उत्पादन घ्या. अद्यापही तुम्ही आपलं Grape Master app download केलं नसेल तर आंबा उत्पादकांनी देखील Grape Master ॲप आजच डाउनलोड करून घ्या आणि तुमच्या आंबा बागेतील काही समस्या असतील तर नक्की आम्हाला फोटो काढून पाठवा. धन्यवाद.